मस्त झणझणीत दही मिरची, नाव ऐकूनच तोंडाला पाणी सुटलेला. मस्त झणझणीत तरीही चटपटीत. कधी जिभेला चव नसेल, थंडीच्या दिवसात बाजरीच्या भाकरीवर खायचं आहे तर ही रेसिपी एकदा करून बघा. तर नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत फक्त 5 मिनिटांमध्ये तयार होणारी दही मिरची. करायला सोपी, एकदा केली ना रोज करून खाल इतकी मस्त आहे. चला करूयात. तर ही मस्त झणझणीत दही मिरची करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर अगदी कमी साहित्य लागतं. इथं मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या स्वच्छ धुतल्या, त्याची देठं काढली आणि त्यांना असं बारीक कापून घेतलंय. मी कमी तिखट मिरच्या घेतल्या, तुम्हाला जर पाहिजे तर तिखट मिरची वापरू शकता जर अगदीच झणझणीत हवं आहे तर. त्याचबरोबर इथं मी घेतलंय अर्धा कप दही. हे आपलं साधं दुधाचं लावलेलं दही आहे, साईचं दही असेल तर उत्तम. त्यासोबत घेतल्यात 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या ज्या मी ठेचून घेतलेल्या, 2 ते 3 टेबलस्पून दाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ. आता खूप पटकन होणारी रेसिपी आहे, अगदी म्हणायला गेलं ना तर 5 मिनिटांमध्ये तयार होते. तुमच्याशी बोलता बोलता रेसिपी तयार होईल. तर कढई तापत ठेवली आहे, गॅस चालू केला आहे. त्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा शक्यतो आपण तेल घालतो, पण आपल्याला घालायची हिरवी मिरची. मिरची तेल न घालता साधारण 1 मिनिटभरासाठी गरम करून घ्यायची. तर कढई अजून तापलेली नाही आहे म्हणून मी गॅस मोठाच ठेवला आहे. कढईला ताव आला आहे, गॅस कमी करू आणि मिरची 1 ते 1.5 मिनिटासाठी भाजून घेऊ. तर आपल्या पूर्वीच्या रेसिपीज ना म्हणजे असं त्याचं काही कुठलंही अशी सिक्वेन्स नसायची, जसं समजत जाईल तसं तसं त्या केल्या जायच्या आणि अगदी कमी साहित्यात होतात. आणि तुम्ही ही एकदा करून बघा. अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीने दही मिरची केली जाते, राजस्थानी पद्धतीची सुद्धा दही मिरची केली जाते. दोन्ही बऱ्यापैकी करायला सेम आहेत, फक्त एखाद दुसरं जे साहित्य आहे ते वेगळं पडतं, त्यामुळं हलकीशी चव बदलते. तर मिरची आपण मिनिटभर परतली. आता यामध्ये घालायचं आहे 1 ते 2 टेबलस्पून तेल. तर हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे आणि सरिताज किचनची तेलं तुम्हाला माहिती आहेत, शुद्ध आणि पारंपरिक आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल घातलं, याला थोडंसं मिसळून घेऊयात. आता मिरचीचा हलका हलका असा वास यायला लागलाय. आता यामध्ये घालूयात ठेचलेला लसूण. लसूण मस्त ठेचून घ्यायचा, चिरून घेऊ नका, म्हणजे त्याचा फ्लेवर याच्यात छान उतरतो. लसूण घातला, परत याला मंद आचेवर 1-2 मिनिटासाठी परतून घेऊ.
तुम्हाला जर रेग्युलर आपण ठेचा खातो ना त्यापेक्षा काही वेगळं खायचं असेल तर ही रेसिपी एकदा करा. तर लसूण आणि मिरची असे मस्त खमंग परतून घेतलेत बरं का. मिरचीवर बघा असे हलके हलके पांढरट डाग आले. खूप पण जास्त मिरची भाजू नका, नाहीतर मग अशी करपट लागते. आता यामध्ये घालायचा आहे भाजलेला दाण्याचा कूट. कूट म्हणजे असा जाडसरच कूट करून घ्यायचा आहे. खूप जास्त असा बारीक कूट करू नका, नाहीतर मग तो गिळगिळीत होतो. कूट घालायचं, याला फक्त अगदी थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं. म्हणजे काय होतं ना, जास्त वेळ परतलं तर तो कूट मऊ पडतो, तो असा छान कुरकुरीत राहावा म्हणून अगदी थोडंसं परतलं. आता यामध्ये घालायचं आहे दही. तर दह्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर दही मी थोडंसं फेटून घेतलं आहे, अगदी जास्त नाही. दही घातलं. आता याला 2 मिनिटांसाठी मंद आचेवर परतूयात. लगेच मीठ घालायचं नाही आणि असं ना थोडंसं असं हलकीशी उकळी येऊन द्यायची. तर हे बघा, अगदी 1 मिनिटातच दह्याला अशी मस्त उकळी आली आहे. दही असं रटरट शिजतंय. गॅस कमी केलाय. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर याच्यात मीठ फार घालायचं नाही, कारण दही असल्यामुळं मीठ फार पडणार नाही. मीठ घातलं की याला मिसळलं, लगेच गॅस बंद करायचा. आणि हे बघा, आपली मस्त चटपटीत झणझणीत दही मिरची तयार झाली. आता थंडी आलेली आहे, मस्त गरमागरम बाजरीची भाकरी थापायची आणि त्याच्यासोबत खायची. कधी जर भाजी खायचा तुम्हाला कंटाळा आला ना, तर अशी गरमागरम भाकरी असेल आणि त्याच्यासोबत फक्त दही मिरची असेल ना, अजून दुसरी भाजी करण्याची गरजच नाही. किंवा तुम्ही कुठलं तरी असं छान जेवण करताय, बोरिंग आहे थोडं आणि काहीतरी जिभेला चव वाढवायची आहे, तर ही दही मिरची करू शकता. मी सुद्धा खूप दिवसांनी दही मिरची करते, कारण जनरली आपण ठेचा वगैरे करतो, पण एकदाही करून बघा, थंडीच्या दिवसामध्ये जिभेची चव वाढवते. मस्त गरमागरम बाजरीची भाकरी आणि सोबत दही मिरची. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.